रामायणाचा संदर्भ असलेल्या कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथे गोदाकाठी असलेल्या राघवेश्वर मंदिर जीर्णोद्धारामुळे मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी भाविक येत असतात. त्या ठिकाणी आता काही वर्षांपासून जवळपास 200 गोमातेचा सांभाळ केला जात असल्याची माहिती राघवेश्वर देवस्थानचे मठाधिपती राघवेश्वर नंदगिरी महाराज यांनी दिली. ते म्हणाले की हिंदू संस्कृतीमध्ये गोमातेच्या सेवेला मोठे महत्त्व दिले आहे. त्यामुळे या मंदिराच्या परिसरात देखील गोशाळेत गोमातेचा सांभाळ केला जात असून त्यातून मोठी मनशांती व समाधान मिळते. कुंभारी येथे रामायण काळाचा संदर्भ असलेले राघवेश्वराचे मंदिर असून या ठिकाणी असलेल्या महादेवाच्या पिंडीवर सकाळच्या वेळी सूर्योदय झाल्यानंतर सूर्याची किरणे देखील थेट पिंडीवर पडत असतात. हे बघण्यासाठी देशभरातील भक्त या मंदिराला भेट देत असतात. स्थानिक ग्रामस्थ व दानशूर व भाविकांच्या सहकार्यातून या ठिकाणी इतरही विविध मंदिरे बांधण्यात आली आहेत. ही मंदिरे गोदाकाठी असल्यामुळे निसर्गरम्य असा परिसर आहे. त्या ठिकाणी ही गोशाळा सुरू करण्यात आली आहे. त्याबरोबरच जवळ असलेल्या गोदावरी नदीत येणाऱ्या भक्तांसाठी पर्यटनासाठी गुढी देखील सुरू करण्यात आली आहे. त्याचा देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दर्शनासाठी आलेले भक्त, महिला, वयोवृद्ध, लहान मुले याचा लाभ घेत असतात. त्याबरोबरच रोज अन्नदान देखील केले जाते. यातून मिळणारे समाधान मोठे असल्याचे राघवेश्वरानंदगिरी महाराज यांनी सांगितले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.